बघा, एका कॅरम स्पर्धेत बत्तीस स्पर्धक होते. हरणारा स्पर्धक बाद असा नियम. तर स्पर्धेच्या पहिल्या तीन फेऱ्यांमध्ये किती स्पर्धक बाद होतील? प्रश्न सोडवायचा कसा? खेळाचा नियम लेकरांनो, हरणारा स्पर्धक बाद. आणि ही स्पर्धा आहे कॅरम स्पर्धा, अर्थात दोघं दोघं खेळणार. हा कॅरम उदाहरणार्थ इकडून एक जण खेळणार, इकडून एक जण खेळणार, हरणारा स्पर्धक बाद. तर पहिल्या तीन फेऱ्यांमध्ये किती स्पर्धक बाद होतील असा प्रश्न विचारला, सोडवायचा कसा? आता या दोन दोनच्या एकूण स्पर्धक आहेत लेकरांनो बत्तीस. या बत्तीस मध्ये दोन दोनच्या जोड्या लागणार. आता सांगितल्याप्रमाणे कॅरमच्या या बाजूने या बाजूने एक हरणारा बाद, म्हणजे सोळा जण एका वेळी खेळतील इकडं आणि सोळा वेळ सोळा जण इकडं. लक्ष द्या, सोळा कॅरम बोर्ड, सोळा कॅरम बोर्डवर या बाजूनं सोळा जण, या बाजूनं सोळा स्पर्धक. ओके, याच्यामध्ये लेकरांनो सोळा जिंकणार, सोळा हरणार, हरणारे बाद, असा खेळाचा नियम. मग परत या सोळामध्ये झुंज अशी कॅरम बोर्डच्या दोन्ही दिशेनं इकडून आठ जण खेळणार, इकडून आठ जण खेळणार, खेळणारे बाद, असा खेळाचा काय हो नियम. लक्ष द्या, असा खेळाचा नियम. म्हणून हे आठ हरणारे बाद, इथे हे हरलेले सोळा बाद, इथं हरलेले हे आठ बाद. आता ही लेकरांनो झाली पहिली फेरी, जिच्यामध्ये सोळा बाद झाली. लक्ष द्या, ही लेकरांनो ही दुसरी फेरी, जिच्यामध्ये आठ बाद झाले. आता परत या आठ मध्ये झुंज, कॅरमच्या या बाजूला चार, कॅरमच्या या बाजूला चार, अर्थात चार जण जिंकणार, चार हारणार, हे हरलेले बाद. मग ही झाली तिसरी फेरी. अर्थात तिसऱ्या फेरीमध्ये हरलेले अर्थात बाद झालेले किती हो? चार. स्पर्धेच्या पहिल्या तीन फेऱ्यांमध्ये किती स्पर्धक बाद होतील? त्याचं उत्तर सोळा आणि आठ चोवीस आणि चार अठ्ठावीस. अठ्ठावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच तसेच बुद्धिमत्ता गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.